गेल्या काही काळापासून पुण्यामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण वाढल्याचं पाहायला मिळतंय. 8 मे रोजी चिखलीमध्ये एकाची हत्या करण्यात आल्याचं समोर आलं होतं. त्यानंतर आता भरदिवसा एका 18 वर्षीय मुलीची हत्या करण्यात आल्याचं समोर आलंय. पिंपरी चिंचवडमधील वालेकरवाडी परिसरात रविवारी रात्री 18 वर्षीय तरुणीची धारदार शस्त्राने वार करून हत्या करण्यात आल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. कोमल भरत जाधव असं या 18 वर्षीय मुलीचं नाव असून पोलीस अधिक चौकशी करतायत. मिळालेल्या माहितीनुसार पिंपरी चिंचवड शहरालगत असलेल्या वालेकरवाडीमधील कृष्णाईनगर परिसरात कोमल जाधव ही आपल्या कुटुंबासोबत राहत होती. रविवारी 11 मे रोजी दुचाकीवरून आलेल्या युवकाने तिच्यावर सपासप वार करत निर्घृण हत्या केली. आरोपीने तिच्यावर चाकू सुऱ्याने हल्ला केला. प्राथमिक माहितीनुसार हे दोन्ही आरोपी आधीपासूनच कोमल जाधवला ओळखत असल्याची माहिती समोर आली आहे. हे दोन्ही आरोपी Delhi चे असल्याची माहिती पोलिसांना मिळाली आहे. सविस्तर माहितीनुसार घटना घडली त्यावेळेस कोमल तिच्या घरातच होती. बाईकवरून आलेल्या दोन आरोपींनी तिला घराबाहेर बोलावले होते. कोमल घराच्या खाली असता दोन्ही आरोपींनी तिच्यावर वार केले. या हल्ल्यामध्ये तिचा जागीच मृत्यू झाल्याचं सांगण्यात आलं आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी अज्ञात मारेकऱ्यांविरोधात गुन्हा दाखल केला असून हत्येची घटना उघडकीस झाल्यानंतर अवघ्या काही तासात पोलिसांनी दोन्ही आरोपींना बेड्या ठोकल्यात. त्यांनी कोमलची हत्या का केली याबाबत पोलीस आता कसून चौकशी करतायत. पिंपरी चिंचवडमधील दिघी परिसरात रविवारी 11 मे रोजी रात्री 10:30च्या सुमारास एका 17 वर्षीय अल्पवयीन मुलाची हत्या करण्यात आल्याचं समोर आलंय. समोर आलेल्या माहितीनुसार जुन्या भांडणाच्या रागातून त्याची हत्या झाल्याचं सांगण्यात येत आहे. सोहम सचिन शिंदे असं त्या मुलाचं नाव असून दिघी वरमुखवाडी येथील रहिवासी आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सोहम हा दिघी वरमुखवाडी या ठिकाणी केकीज या केकच्या दुकानासमोर मित्रांशी गप्पा मारत बसला होता. दुचाकीवरून आलेल्या तिघांनी त्याला शिवीगाळ करत त्याची हत्या केली. या प्रकरणी पोलिसांनी 3 जणांना अटक केल्याचं देखील समोर आलंय.
संध्याकाळी वालेकरवाडी चिंचवड येथे 8:15च्या सुमारास एक अत्यंत धक्कादायक प्रकार झालेला आहे. त्याच्यामध्ये दोन इसमांनी अल्पवयीन तरुणीस चाकूने भोसकून ठार केल्याची घटना घडलेली आहे. त्या अनुषंगाने सदर गुन्हा हा गंभीर असल्याने माननीय पोलीस आयुक्त तसेच माननीय DCP zone 1 यांनी तात्काळ त्याची दखल घेतली. आम्ही गुन्ह्याच्या अनुषंगाने संवेदनशील लक्षात घेऊन विविध पथकं तयार केली आणि घटनेवरनं प्राथमिकदृष्ट्या असं लक्षात आलं की आरोपी हे जे आहेत त्या मुलीचे परिचित आहेत. त्या अनुषंगाने थोडं तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय माहितीच्या अधिकारी यांनी आम्ही 2 आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. दोन्ही आरोपी मेजर आहेत आणि चौकशी दरम्यान त्यांनी गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. सदर गुन्ह्याबाबत आता अधिक चौकशी चालू आहे.
नक्की काय संबंध होते आरोपी आणि या मुलीचे आणि कोणत्या वादातनं ही हत्या झाली असं प्राथमिक?
आरोपींना आम्ही रात्री उशिरा ताब्यात घेतलेले आहे. अजून त्याची चौकशी अपूर्ण आहे. पण मुख्य आरोपी जो आहे उदयभान यादव हा शेजारीच राहणार आहे आणि त्यांचे नेमके काय संबंध होते, प्रथमदर्शनी काय आर्थिक व्यवहार होते का, या संदर्भात सविस्तर चौकशी चालू आहे. तपासाअंती काय लवकरच निष्पन्न.
हर्निया मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.